तुम्ही जर का बघितलं तर अमावस्येला खरं तर घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे, कारण अमावस्येतला आपण लक्ष्मीपूजन जर का म्हटलं दिवाळीतलं येणारं तर ते अगदी अमावस्येला येतं. म्हणजे amavasya नकारात्मक दृष्टीने घ्यायची काहीच गरज नाही आहे. किंवा पित्रांसाठी जर का विचार केला तर सर्व pitruamavasya ही सुद्धा बरोबर अमावस्येच्या दिवशी येणारं महत्त्वाचं आहे. आता amavasya वापरायची कशी, तर आपल्या जसं शरीरामध्ये पूर्वे पौर्णिमेच्या काळात जसं पूर्ण पृथ्वीची ऊर्जा वाढते आणि त्याचा प्रभाव असा होतो की आपल्यालाही खूप मोठ्या प्रमाणात ऊर्जा मिळते, तसंच आपल्यामध्ये जर का दोष काढायचे असतील तर त्यासाठी amavasya यासारखा उत्तम मुहूर्त नाही आहे आणि म्हणून amavasya तुम्ही त्यासाठी वापरू शकता. कित्येक वेळेला अमावस्येचा उपयोग तुम्ही वेगळ्या प्रकारच्या साधना करण्यासाठी सुद्धा लोकं करतात. तसं तुम्ही साऊथला जर का गेलात तर हीच amavasya अतिशय पवित्र अशी मानली जाते. तर म्हणून अमावस्याला घाबरायची काहीच गरज नाही. आपल्या ग्रंथांमध्ये काही रेफरन्सेस दिलेले आहेत, त्यातला हा एक चांगला रेफरन्स आहे की पौर्णिमेला जर तुम्ही उपासना केलीत तर तुम्ही तुमचे गुरु किंवा तुमचे जे संत असतील तर त्यांना तुम्ही ती साधना अर्पण करा आणि जर अमावस्येला तुम्ही एखादी साधना केलीत तर ती पितरांच्या प्रगतीसाठी अर्पण करा. आता पित्र कोण आहेत तर आपल्यातलीच पुढे गेलेली माणसं, पण काही वेळेला आपल्यामध्ये त्यांचं मन गुंतलेलं असतं आणि त्यामुळे काही वेळेला ते अडकून पडलेले असतात. त्यांना जर पुढे जाता येत नाही, जर मागे येता येत नाही. तसं एखादी कार नुसती पुढे जायची आहे तर त्याला इंधन पाहिजे, तसंच ह्यांना आपण जेव्हा साधना अर्पण करतो तेव्हा त्या साधनेचा उपयोग ते इंधन म्हणून करतात आणि त्यांच्या त्यांच्या प्रवासाला पुढल्या लवकर निघू शकतात.